रामकृष्ण हरी. काय तुम्हाला चहा पिण्याची जास्त सवय आहे? चहा किंवा कॉफीचा अतिरेक जास्त वाढलेला आहे किंवा तुमच्या दिवसाची सुरुवात ही चहानंच होत असेल आणि ही चहाची तलप जर तुम्हाला सोडवायची असेल पण ती सुटत नाही, तर त्यासाठी आपल्याला त्याच्यासाठी रिप्लेसमेंट म्हणून चहाला पर्याय व्यवस्था काहीतरी पाहिजे. तर मी घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी अफ्रेश एनर्जी ड्रिंक. जेव्हा आपण खूप चहा कॉफी पितो तेव्हा त्यातून काय होते, कॅफिनचा इंटेक वाढत जाते आणि कॅफिनचा जो सोर्स आहे तो कुठून येतो आहे चहामध्ये कॉफीमध्ये ते आपल्याला माहीतच नसते. तर मग त्यातून काय नुकसान होते हे आपल्याला माहीत नाही आणि यामुळे काय होतं आहे की आपली स्किन डार्क व्हायला सुरुवात होती, acidity व्हायला सुरुवात होती, मग acidity ही सिव्हिअर लेवलपर्यंत पोहोचली जाते. आणि जेव्हा आपण चहाला रिप्लेसमेंट म्हणून आफ्रेश एनर्जी ड्रिंक घेतो तर तेव्हा आपल्याला low calorie Afresh energy drink मिळते. चहामधून कॉफीमधून साधारणतः शंभर कॅलरीच्या वर आपल्याला कॅलरी मिळत असतात आणि चहा आणि कॉफीला जर आफ्रेशला रिफ्रेश केलं, आफ्रेशला रिप्लेस केलं तर तीन ते चार कॅलरी एका सर्विंगमधून आफ्रेशमधून मिळत असतात. त्यामुळं आफ्रेशमध्ये नाहीच्या बरोबर कॅलरी आपल्याला मिळतात. तर आफ्रेशमधून एक स्पून जर घेतला आफ्रेशचा तर चाळीस एम जी कॅफिन आपल्याला त्यामधून मिळते. परंतु दिवसात सहा वेळा आपण हा कॅफिन घेऊ शकतो. तर कॅफिनचा जो इंटेक आहे तो तो आपला डेली रिक्वायरमेंट आहे दोनशे चाळीस एम जीची. तर तुम्ही तीन वेळा आफ्रेश दोन स्पून घेऊ शकता. जर तीनच्या जास्त वेळा तुम्ही आफ्रेश घेत असाल तर मग आफ्रेशची एका टायमाची सर्विंग ही एक स्पूनच करावं लागेल. त्यामुळं काय होईल की आपल्याला डेली रिक्वायरमेंट जी आहे दोनशे चाळीस एम जी कॅफिनची तर ती कम कंप्लीट होऊन जाईल. आणि आफ्रेश एनर्जीमध्ये गुड क्वालिटीचं कॅफिन आहे. आता ह्यामध्ये भरपूर सारे फ्लेवर्ससुद्धा आहेत की लेमन, जिंजर, पीच, चिन्नामन, तुळशी, काश्मीरी खवा, इलायची या सर्व फ्लेवरमध्ये काफ आफ्रेश एनर्जी ड्रिंक उपलब्ध आहे. याच्यामध्ये दोन फ्लेवर असे आहेत, पीच आणि लेमन. तर ते acidity रेग्युलेटर आहे. ज्यांना ॲसिडिटीचा खूप त्रास आहे तर त्यांच्यासाठी लेमन फ्लेवर आणि पीच फ्लेवरचं आहे की ज्याच्यामध्ये स्पेशली जास्त इन्ग्रेडियंट असे आहेत की ते ॲसिडिटीला कंट्रोल करण्याचं काम करतात. जर तुम्हाला चहा आणि कॉफी सोडायची असेल तर नक्कीच तुम्ही आफ्रेश एनर्जी ड्रिंक यूज करू शकता. आणि जर तुम्हाला हवं असल्यास तर तुम्ही मला संपर्कही करू शकतात, मी तुम्हाला उपलब्धही करून देऊ शकतो. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Thank you.